या दिवशी जन्मलेली मुलं बनू शकतात IAS किंवा राजकारणी. जर तुमच्या मुलाची जन्मतारीख 1, 10, 19 किंवा 28 असेल तर त्यांची मूल्यांक संख्या 1 आहे. मूल्यांक 1 असलेल्या मुलांना भविष्यात कोणाच्याही हाताखाली काम करायला आवडत नाही. ते निर्भय, धैर्यवान आणि स्वाभिमानी असतात. आयुष्यात येणाऱ्या अडचणींना घाबरत नाहीत. या दिवशी जन्मलेली मुलं खूप पैसा कमावतात आणि समाजात मान सन्मान मिळवतात. मूल्यांक 1 असलेले लोक उच्च शिक्षित असतात आणि ते उत्तम करिअर करतात. या दिवशी जन्मलेली व्यक्ती उत्तम IAS किंवा PCS अधिकारी बनू शकतात.